Sangli Miraj Kupwad महापालिका हद्दीमध्ये एक महत्त्वाकांक्षी योजना महापालिका राबवत आहे. महाराष्ट्र शासन त्याच्यासाठी अर्थसहाय्य देत आहे आणि या योजना जी आहे भुयारी गटारीची, ती अतिशय चांगली योजना आहे. पण ती इतके कॉन्ट्रॅक्टर, संबंधित कॉन्ट्रॅक्टरने इतक्या संथ गतीने काम चालू ठेवलेलं आहे की या चांगले रस्ते जे होते ते आता चरी पडून एकदम खराब झालेले आहेत आणि आता पावसाळ्यासुद्धा समोर येत आहे. तर या निमित्ताने आपलं महापालिका पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालून ते पावसाळ्याच्या आत लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावं आणि या ज्या चरी पडल्या आहेत या चरीसुद्धा त्यांनी भरून काढाव्यात. आणि ह्या रस्ते खुदाईमुळे अतिशय नागरिकांची अतिशय मोठी गैरसोय होत आहे आणि ती महापालिका प्रशासन आणि पदाधिकाऱ्यांनी लक्ष घालून ती गैरसोय त्यांनी दूर करावी आणि पावसाळ्याच्या अगोदर त्या चरी भरून त्याचा नागरिकांचे जे हाल होणार आहेत ते कमी करावं, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
किती महिन्यापासून हे खड्डे खोदलेले होते?
ते काम जवळजवळ 5-6 महिने झाले काम चालू आहे, पण अतिशय संथ गतीने काम असल्यामुळं ते नागरिकांची अतिशय गैरसोय होत आहे. आणि हा जो आता आमच्या भारतनगरमधील वार्ड नंबर 8मधील जो रस्ता आहे तो रस्ता या भागातील अतिशय महत्त्वाचा आणि मोठा रस्ता आहे आणि या रस्त्याशिवाय ही कुठेही दुसरा रस्ता नाही नसल्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर काम करून खुला करावा, एवढीच मी महापालिका प्रशासन आणि पदाधिकाऱ्यांना विनंती करतो.